स्वराज्याची राजधानी सातारा. इथली माणसं जरा रांगडी असली तरी राजकारण मात्र सुसंस्कृतपणाचं असतंय. टीका टिप्पणी होते, आरोप प्रत्यारोप होत असतात, मात्र हे सगळं करत असताना आपली संस्कृती जपतात ती साताऱ्यातील राजकीय नेते मंडळी. विधानसभेला सातारा जिल्ह्यात एकूण एकाहत्तर टक्के मतदान झालं. मागच्या विधानसभेला हाच आकडा सदुसष्ट टक्के होता. त्यामुळे वाढलेला हा आकडा कुणाची गेम करणार? अनेक रती महारथींचा भरणा असलेल्या साताऱ्यात कोण जिंकणार आणि कोण हारणार, विजयाचा गुलाल कुणाच्या कपाळाला लागणार याची उत्कंठा सगळ्या जिल्ह्याला लागून राहिले. आज आपण पाहूयात यंदा साताऱ्यात कोणकोणते नेते विजयाची गुढी उभारताना दिसतायत आणि कोणकोणत्या विद्यमान आमदारांना पराभवाचा धक्का बसू शकतो. हॅलो, मी ओंकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. यातला पहिला मतदारसंघ येतो तो म्हणजे सातारा विधानसभा मतदारसंघ. साताऱ्यात भाजपचे विद्यमान आमदार shivendra raje bhosale विरुद्ध शिवसेना ठाकरे गटाचे अमित कदम यांच्यात लढत झाली. मात्र सातारा म्हणजे शिवेंद्र राजे आणि उदयनराजे असंच चित्र असतंय. इथलं राजकारण पक्षावर नाही तर राजेंच्या नावावर चालतंय. राजे म्हणतील तेच धोरण आणि राजे बांधतील तेच तोरण असं साताऱ्यातील एकूण वातावरण असतं. मतदारसंघातील विकास कामं, छत्रपती घराण्याचं वलय, कार्यकर्त्यांची मजबूत फळी, स्थानिक स्वराज्य संस्थांवर असलेलं एक हाती वर्चस्व आणि उदयनराजेंची साथ या शिवेंद्र राजे यांना प्लसमध्ये ठेवणाऱ्या गोष्टी आहेत. त्यात समोर तुल्यबळ उमेदवार नसणं हे सुद्धा त्यांच्या विजयाचं कायमचं गमक राहिले. यंदाही शिवेंद्रराजे भोसले आरामात साताऱ्याचं मैदान मारतील एवढं मात्र नक्की. दुसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे phaltan vidhan sabha मतदारसंघ. फलटण म्हणजे रामराजे आणि रामराजे म्हणजेच फलटण. त्यामुळं जिकडं रामराजे तिकडं गुलाल असं फलटणच्या राजकारणाचं चित्र. दीपक चव्हाण हे फलटणचे विद्यमान आमदार असले तरी रामराजेच फलटणचे किंगमेकर राहिलेत हे वेगळ्या शब्दात सांगायलाच नको. यंदा भर निवडणुकीच्या तोंडावर रामराजेंनी विद्यमान आमदार दीपक चव्हाण आणि कार्यकर्त्यांना पवारांची तुतारी हाती घेण्याचं सांगितलं. फलटणमध्ये यंदा तुतारीच्या चिन्हावर दीपक चव्हाण आमदार होतील हे मात्र नक्की. समोर युतीच्या माध्यमातून सचिन कांबळे निवडणुकीच्या रिंगणात होते. त्यांच्या मागं जयकुमार गोरे आणि माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा पाठिंबा होता. मात्र रामराजेंच्या कार्यकर्त्यांची मजबूत फळी, संस्थात्मक राजकारण आणि निंबाळकर घराण्याचं वलय दीपक चव्हाण यांना प्लसमध्ये घेऊन जाताना दिसते. तिसरा विधानसभा मतदारसंघ येतो तो म्हणजे वाई विधानसभा मतदारसंघ. वाई म्हणजे मकरंद पाटलांचा बालेकिल्ला. मात्र मकरंद आबांनी साहेबांची साथ सोडून अजितदादांसोबत जाण्याचा निर्णय घेतला आणि मग शरद पवारांनीही अरुणादेवी पिसाळ यांना उमेदवारी दिली. मकरंद पाटलांना पाडा पाडा असं आव्हानही शरद पवारांनी वाईत येऊन केले. मात्र पहिल्यापासून वाई तालुक्यात मकरंद पाटील आणि नितीन पाटील या दोन्ही भावंडांचा असलेला दबदबा, साखर कारखाना, स्थानिक स्वराज्य संस्थांवर असलेला होल्ड आणि मतदारसंघातील एकूण प्रभाव पाहता मकरंद पाटील यंदाही विजयाचा चौकार मारतील अशी शक्यता वर्तवण्यात येते. चौथा विधानसभा मतदारसंघ येतो तो म्हणजे man khatav vidhan sabha मतदारसंघ.
जयकुमार गोरे विरुद्ध प्रभाकर घारगे अशी चुरशीची लढत मान खटावमध्ये झाली. जयकुमार गोरे यांचा मतदारसंघावर चांगला होल्ड आहे. भाजप सरकारच्या माध्यमातून त्यांनी अनेक विकास कामं मतदारसंघात केले. त्यातच बंधू शेखर गोरे यांची त्यांना साथ मिळाली. दुसरीकडे प्रभाकर घारगे यांना प्रभाकर देशमुख यांची साथ आहे. मात्र पाणी प्रश्नासाठी केलेले प्रयत्न, कटापूर आणि अन्य उपसा सिंचन माध्यमातून मतदारसंघात दुष्काळी शिवारात खळखळणारं पाणी हा मुद्दा जयकुमार गोरे यांच्यासाठी पाणीदार ठरू शकतो. त्यातच नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेला man khatav vidhan sabha मतदारसंघातून महायुतीच्या उमेदवाराला मिळालेलं लीड पाहता तालुक्याचं पॉवर पॉलिटिक्स आजही जयकुमार गोरे यांच्याकडे झुकलेलं पाहायला मिळतं. पाचवा मतदारसंघ आहे तो म्हणजे koregaon vidhan sabha मतदारसंघ. shashikant shinde विरुद्ध महेश शिंदे यांच्यातील रंगतदार लढतीमुळे यंदाही हा मतदारसंघ चर्चेच्या केंद्रस्थानी राहिलाय. शशिकांत शिंदेकडे शरद पवारांप्रती असलेले निष्ठेचं कार्ड आहे, तर दुसरीकडे महेश शिंदेच्या पाठीमागं मतदारसंघातील विकास कामं मुख्यमंत्र्यांची रसद आहे. यंदा कोरेगाव मतदारसंघात एकोणसत्तर पूर्णांक एकसष्ट टक्के मतदान झाल्यानं या वाढीव मतदानाचा फटका कोणाला बसणार याची उत्कंठा शिगेला पोहोचले. विद्यमान आमदारांना सांगायचं झाल्यास प्रचंड जनसंपर्क, प्रशासनावर मजबूत पकड हे त्यांचे प्लस पॉइंट आहेत. तर दुसरीकडे shashikant shinde यांच्याबाबत सांगायचं झाल्यास गावागावात राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची मजबूत फळी, मंत्री म्हणून केलेली विकास कामं आणि शरद पवारांचे निष्ठावान अशी ओळख ही shashikant shinde यांची जमेची बाजू. त्यातच मतदानापूर्वी शरद पवारांच्या भरगच्च सभेमुळे कोरेगावात shashikant shinde यांच्यासाठी अनुकूल वातावरण पाहायला मिळतंय. सहावा मतदारसंघ येतो तो म्हणजे कराड उत्तरचा. यंदा शरद पवार गटाकडून balasaheb patil विरुद्ध भाजपचे मनोज घोरपडे असा कधी नव्हे तो रंगतदार सामना कराड उत्तरच्या मतदारांना अनुभवायला मिळाला. कराड उत्तरमध्ये मतदानाचा टक्काही वाढलाय. मनोज घोरपडे आणि धैर्यशील कदम यांचं एक होणं, मतदारांची नाराजी आणि मतदारसंघात भाजपचं तयार झालेलं वातावरण हे सगळं पाहता balasaheb patil यांना कधी नव्हे ते यंदा निवडणुकीत संघर्ष करताना बघायला मिळालं. मात्र तरीही यशवंत विचारांचा मतदारसंघ, संस्थात्मक राजकारण आणि शरद पवारांची साथ यामुळं balasaheb patil अगदी थोड्या थोडक्या मतांनी का होईना पण विजयी होतील अशी शक्यता मतदारसंघात आहे. सातवा मतदारसंघ येतो तो म्हणजे Karad Dakshin विधानसभा मतदारसंघ. prithviraj chavan विरुद्ध atul bhosale यांच्यातील हाय व्होल्टेज लढतीमुळे संपूर्ण राज्यात कराड दक्षिणची चर्चा रंगली. पृथ्वीराज चव्हाणांनी मुख्यमंत्री पदाच्या काळात कराडचा केलेला कायापालट, मतदारसंघात आधीपासून रुजलेली काँग्रेस विचारसरणी आणि prithviraj chavan यांचा स्वच्छ चेहरा ही त्यांची मुख्य बाजू. तर दुसरीकडे atul bhosale हे देवेंद्र फडणवीस यांच्या खास मर्जीतले. साखर कारखाने, हॉस्पिटल, बँका, शाळा, कॉलेजेस या माध्यमातून भोसले कुटुंब थेट जनतेशी कनेक्टेड आहे. अतुल भोसलेंना मागच्या दोन्ही विधानसभा निवडणुकीत prithviraj chavan यांनी आसमान दाखवलं होतं. मात्र यंदा अतुल भोसलेंनी लावलेला जोर, बेरोजगारीच्या महत्वाच्या प्रश्नांवर ठेवलेलं बोट त्याला टॅकल करणं पृथ्वीराज चव्हाणांना सोपं नव्हतं.
त्यातच मागील दहा वर्ष आमदार असल्यानं prithviraj chavan यांच्याबद्दल मतदारसंघात अँटी इन्कम्बन्सी बघता atul bhosale प्रथमच कराड दक्षिणमध्ये कमळ फुलवताना दिसतील असं म्हटलं जात आहे. मात्र इथं जो कोणी निवडून येईल तो अगदी थोडक्या मतांनी जिंकेल एवढं मात्र नक्की. आठवा आणि शेवटचा मतदारसंघ येतो तो म्हणजे patan vidhan sabha मतदारसंघ. shambhuraj desai विरुद्ध हर्षद कदम विरुद्ध satyajit patankar अशा तिरंगी लढतीमुळे patan vidhan sabha निवडणूक खऱ्या अर्थानं गाजली. हर्षद कदम आणि shambhuraj desai या लढतीत शिवसेनेच्या मताची विभागणी होईल आणि त्याचा थेट फायदा पाटणकरांना होईल असं सुरुवातीला बोललं जात होतं. परंतु शंभूराज देसाईंनी मागच्या पाच वर्षाच्या मंत्रिपदाच्या काळात केलेली विकास कामं, कार्यकर्त्यांचं नेटवर्क, भक्कम जनसंपर्क बघता शंभूराज देसाईंचा पराभव होणं अवघड आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं? सातारा जिल्ह्यातील आठही विधानसभा मतदारसंघात कोणकोणते नेते विजयाचा गुलाल उधळतायत? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.